Hi guys, this is Sanyukta from Dang Delicious. Welcome to our new vlog. आता आंघोळीची वेळ आहे आणि कायराला झोपायचंय. कायरा, तू स्कूलला जायचंय पिल्लू? नंतर नंतर संध्याकाळी आपण झोपूया. तू कारमध्ये झोप जाताना. आता सगळं चिची झालंय, हे बघ, सगळे आईस चिची झालंय. सो क्लिनिंग करूया आधी. चल, हा, चल क्लिनिंग करूया आणि मग जाऊ. पण ब्रेकफास्ट रेडी आहे, चलो Let's go.
चलो.
पटकन मशीन लावून घेते. कपडेच सुकत नाहीत या पावसाळ्याचे, कपडे सुकत नाहीयेत म्हणून बेडरूम मध्ये फुल बेडवरती कपडे वाळत घातलेत रात्रभर. आता पण हलके ओलेच आहेत, बट नो ऑप्शन. Hi Lilu, are you ready? Let's go. ये बॉलला खेळूया, कॅच कॅच. चलो.
बापरे, अरे जमेल तुला? उचल उचल. अरे अरे अरे,
चल, घेऊन चल, घेऊन चल,
सिटिंग आहे बघ, तिने सपोर्ट घेतलाय.
चलो.
तुझा नाश्ता झाला ना, मग आता काय बेबी चेअरवर काय तुझं? स्कूलला जायचंय. चल, रेडी झाली तू? हम्म
नाही, बॉटल घेतली आहे, दुसरी बॉटल हवी होती आज. Nice bag Rohan.
Yes, let's go. Bye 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 everyone.
तर मी उद्यापासून नाही येणार स्कूलला.
ते तिला सांगावं लागेल.
काय, हा इन्फॉर्म करतोय, घेताना पण तिला इन्फॉर्म करू शकतो.
हां, बाय बाय.
बाय पिल्लू. हा, मी नंतर येते. ओके.
बाय. काय याला गणपतीची गाणी ऐकते है ना? चला, ट्रॅफिक आहे थोडा आज.
रोहन जस्ट कायराला सोडून आलाय. आता आम्ही जातोय डीमार्टला. Yeah yeah cool cool. And also, so I also tried calling Vishal, but he did not answer. So basically on the video not answer. Huh? So on priority, just just uh, give me the P O date.
मोठी.
Yeah yeah okay, thank you.
Okay मोठी.
So आता पण तू तेच केलंस. मी अशी फोनवरती बोलते.
अरे ती बाई येडी, तिला तिला जायला जागा दिली, थांबली आपली मला बघत. मोठी.
मी तिथे पेट्रोल भरायला आलोय.
फुल टँक.
उद्या गावी जायचंय, सो it's better.
हवा पण चेक करून घेऊया का एकदा?
इथे आपल्या इथे करू मग. स्टेपनी वगैरे, स्टेपनी स्टेपनी वगैरे पण चेक करायची ना.
इथे नाही आहे, पण इथे नाही आहे का?
आहे ग, टाइम लागेल.
करून घेऊया ना रोहन, आता आलोच आहे तर.
स्टेपनी पण चेक करून घेऊ.
हा, सगळं चेक करून घेऊया एकदाच. सो उद्या आम्ही सकाळी एकदम पहाटे गावीसाठी निघणार आहोत चार वाजता. चार वाजता
किती लोक आहेत माहिती आहे का? गाडीत दोघच आहेत, अडीच.
<laughs> अडीच लोक आहेत. हां, सो बेसिकली असं पॅरलली सगळे निघणार आहेत. अं, रोहनचा कझिन आहे, अं, सर्वेशचा सर्वे नाही, सर्वेशची कझिन आहे, सर्वेशची बहीण आहे.
सर्वच नाही, पूजा सगळे ओळखतात ना, सगळ्यांना ओळख.
हा, सगळे एकत्र जाणार आहे, म्हणजे आपापल्या गाडीत असे एकत्र जाणार आहोत.
चार गाड्या.
सो थोडं थोडं काही स्टफ बाकी होतं म्हणून आता डीमार्टला जाणार आहे. आणि as it turns out petrol almost ती लाईट ब्लिंक करत होती ना. हां, पण मग म्हटलं रोहन वॉज लाईक की एकदा करून घेऊया पटकन, पेट्रोल वगैरे भरून घेऊया आणि मग डीमार्टला जाऊया. सो आज फर्स्ट हाफ आम्ही दोघं पण वर्किंग नाही आहोत, फक्त कॉल्सवर अवेलेबल आहे. आणि रोहन माझा बाराचा कॉल आहे, त्याच्या आधी पोहोचू ना आपण. दहाच वाजलेत, आरामात पोहोचू, फटाफट करू डीमार्टमध्ये.
हम्म आता होईल बघ पटापट सगळं.
हा, <laughs>
आता सगळं पटापट होईल. तो कार्ड मध्ये गेलो. अरे बापरे, चौतीस हजार झाला आता.
तो माणूस रोहनला क्रेडिट कार्ड विकत होता. दहशत.
अरे यार काय नाही, बॅलन्स संपला माझा. अरे स्टेपनी चेक करेगा ना? लाव लाव स्कॅनर लाव. इज्जत जाते, इज्जत जाते. इन्सफिशियंट फंड आलं. चुकीची बँक सिलेक्ट केली ना. Sir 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 दादा स्टेपनी भी चेक करोगे क्या? हाँ, ऊपर नहीं, डिक्की में, डिक्की में. देवासारखा माणूस.
पण तू याच्यामध्ये असं का काढ? बेसिकली आजची आमची टू do list भरपूरच मोठी आहे. रोहन हर एक गोष्टीची व्हिडिओ घेतोय इथे येऊन सुद्धा.
जाऊन
जेव्हा ना नवीन फोन आलाय ना, आणि ना आता वीस वीस दिवस मॅक्स, वीस दिवस मॅक्स, हा वीस दिवसानंतर ना रडेल, आता माझ्याकडे मेमरीज नाहीये, मेमरीज नाहीये, हे आयफोनचं असंच असतं, काय करू काय करू.
मला जावं लागतं, थांब.
So anyways, as I was saying, खूप साऱ्या गोष्टी बाकी आहेत म्हणून it was it was not feasible आणि it was also not advisable की आम्ही आज कायराला आमच्यासोबत ठेवू. सो इरिस्पेक्टिव्ह जरी मी आज ऑफिसला नाही गेले तरी आज कायराला ऑफिसमध्ये ड्रॉप केलं आहे, कारण काहीही काम झालेलं नसतं आमचं. आहे का हवा?
हा भरली, थोडी कमी होती ना, थोडीशी, जास्त काय नाही. ते काय तो उभा असं अनयुज असतो ना टायर, मग हवा निघते हळूहळू.
ओ
विठुराया माझा चंदनाचा कंद, कपाळी श्रीरंग. ए चुकलं चुकलं.
वा वा वा, भजनाची प्रॅक्टिस चालू आहे.
कपाळी श्रीगंध.
चंदना सर, हे माझं हॉटेल, माझं आणि ताऊचं हॉटेल.
त्याला हॉटेल नाही म्हणत.
हॉटेल बोलतात, शेडी हॉटेल.
चल, रोहनने लिस्ट बनवली आहे, क्रॉस चेक करतोय तो सगळं. रोहन, मखाना घ्यायचा होता.
हे घेतलं असतं यार द्यायला, वाटायला.
किती आहे त्याच्यामध्ये unit?
Buy one get one आहे साडेतीनशेला.
त्यावर एकामध्ये युनिट्स किती आहेत?
फॉर्टी वन पीस, पन्नास शंभर येणार साडेतीनशेमध्ये.
हां, ठीक आहे.
ते नको घेऊ,
नको ना मग. तू भजनाला हे देणार आहेस का?
तेच ठेव. दोन बसेल ना.
हां, थोडंसं सामान घ्यायला आलेलो. तर थोडंसं सामान,
डीमार्ट is never थोडंसं. थोडी शॉपिंग केली,
थोडीशी शॉपिंग करून आता आम्ही घरी जातोय.
अर्ध्या महिन्याचं सामान घेतलं, अर्ध्या महिन्याचं.
पण त्यात अर्ध्या महिन्याचं रेलेव्हंट सामान काही आहेच नाही.
काय नाही, पण जी ज्या ह्याच्याने केली ना, फर्स्ट वाईज अर्ध्या महिन्याची शॉपिंग.
हो, कॉस्ट वाईज हो, डेफिनेटली.
म्हणून म्हणून मी एकटा जायला पाहिजे डीमार्टला.
घरी जातोय, लॉग इन. एक चप्पल घेतली मी रोहन, एक. आम्ही घरी जातोय, बाराला लॉग इन करायचंय, इलेव्हन थर्टी झालंय. कट टू कट एकदम.
ऑन टाइम आहे, काय करतो कट, आपण दहा मिनिटात पोहोचणार. आता ते फूड घ्यायचं ना, कलेक्ट फूड कलेक्ट पण करायचं आहे.
सामान वगैरे वर घ्यायला. हो. I just got a call from office की मला बोलावलं. Actually there is a meeting for which I have to be there for in person for that. So आता जस्ट मी रेडी झाली आहे आणि पळायचं आहे, कारण टू थर्टीला मला तिथे पोचायचं आहे आणि दोन वाजलेत. I just have twenty minutes. <laughs>
जा जा ऑफिसला जा.
One eternity later.
Kyra T V बघते ग्लेअर्स घालून. Boss baby, she is waiting for her dinner. Kyra, तू काय खाणार आहेस? ओ वाव, रोहनचा व्लॉग एडिटिंग चालू आहे even on the last day. New vlog coming up. So today I have made vegetable pasta आणि त्याच्यामध्ये मी एक चीज स्लाइस पण ॲड केली आहे, so that the taste is retain आणि जास्त व्हेजिटेबलचं डॉमिनेटिंग टेस्ट नसणार. आणि आज कायराची फरमाईश होती that she wanted to have pasta, so म्हटलं चलो, best way to feed her vegetables. So आम्ही जो पास्ता सॉस आहे, बेसिकली मी व्हेजिटेबल्सचं मिक्स व्हेजिटेबल्सचं प्युरी बनवली आहे आणि त्याच्यामध्ये I have cook the pasta. Let's see how she likes it. गोष्टी चालू आहे बघा आमच्या रूममध्ये. रोहन ट्रायपॉड चेक करतोय. कायरा, तू काय करते बाबा? हो, बॅग्स पॅक झाल्यात, जाऊया का खाली?
हो.
हा ओके, चलो.
कमी झाली. हा, चांगला आहे, स्टडी आहे.
हा काय, हा चलो.
चलो जाते घूमने को. जा रहे बाइक से जाते.
बाइक से, बाइक से जाते हैं.
बाइक से क्यों?
ग्लास घेऊन जाऊया.
आता मूर आला की कोण ग्लेअर्स घालतं का? कोण घालतं?
काय रा?
तू सांग कुठे जातोय? माय गॉड, थोडं थोडं सामान खाली आणलंय, थोडं चालू करतोय. एक राऊंड परत मारूया रोहन.
हम्म एक एकर होणार. एक काय दोन तीन राऊंड मारले. गाडी पूर्ण खाली बसली रे.
पण काय सामान आहे याच्यामध्ये?
आहे म्हणजे ह्याला लागतं ना सगळं.
हा याला म्हणजे
अं, सांगतो.
हा
घामटा आला रे.
हा it's a good thing ना, तू आंघोळ नाही केली सकाळपासून.
मम्मी, मी आंघोळ केली.
हा तुझं दोन दोनदा केली, डॅडाने एकदा पण नाही केली आहे.
<laughs> चला
<laughs> चला
पुढचा प्रवास.
थोडे फ्रुट्स वगैरे आणायचे आहेत. चिरमिरी सामान अजून बाकीच आहे. नऊ वाजलेत. Oh my God, such a long day. आता मी जातोय मार्केटमध्ये. ओ my God, पाऊस नाही तर पटकन जाऊन येऊ बाबा. कायराला तर मजाच येते.
बस.
कायराचा बेड टाइम झालाय, पण तेव्हा मी खाली उतरलोय मार्केटमध्ये जायला.
थांब थांब, चावी लावूया. चावी लावूया ना. थांब. मागे माहिती ना काय असतं? माहिती काय असतं माहिती ना मागे? काय बाय कर कॅमेराला, बाय कर. बाय गाय.
<laughs>
मी चाललो शॉपिंगला.
बाय बाय. आता मला बरोबर बाय करतेय.